छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एक लहान मुलगा नावाने वर्मा, एक्स वाय झेड काय पण नाव असू द्या, एक ते दहा पर्यंतचे सर्व नैसर्गिक संख्या जोडले, परंतु त्याने एका नंबरला दोन वेळा जोडले, ज्यामुळे एकूण योग अठ्ठावन्न झाला. योग म्हणजे काय, तर त्या संख्यांची बेरीज. वर्माने दोन वेळा जोडलेला नंबर कोणता आहे? आता त्यांनी कोणते नंबर जोडले, तर एक ते दहा पर्यंतचे सर्व नंबर जोडले. जोडले म्हणजे काय, तर त्यांनी त्यांची बेरीज केली. मग एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा असं करून त्याने दहापर्यंत बेरीज केलेली आहे. मग आपल्याला माहिती आहे एकपासनं जर सुरुवात झालेली असेल आणि एन संख्या आहेत तर त्याचा फॉर्म्युला काय, यांच्या बेरजेचा फॉर्म्युला काय आहे, तर एन म्हणजे शेवटची संख्या प्लस त्याच्या पुढची संख्या एन प्लस एक भागीला दोन, हे काय असतं, त्यांची बेरीज असते. मग यांची बेरीज काढायची आहे तुम्हाला, किती होईल की एक ते दहापर्यंत जर संख्या जोडल्या तर शेवटची संख्या आहे दहा, त्याच्या जस्ट पुढची संख्या म्हणजे दहा अधिक एक अकरा, छेदामध्ये दोन किती होईल, बे एक बे, बे पंच दहा, किती झाले अकरा पाची पंचावन्न. काय झालेलं आहे ह्याचं योग झालेला आहे, पण चुकून त्याच्याकडे योग किती झाला तर अठ्ठावन्न हे उत्तर आलेलं आहे. मग ह्याच्यामध्ये पंचावन्न लहान संख्या आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली तर तीन राहते आणि तीन हा नंबर त्याने किती वेळ जोडला असेल तर दोन वेळा चुकून त्याच्याकडून ॲड झाला असेल. तर ऑप्शन क्रमांक काय येणार आहे याचं, तर तीन आहे, सी हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न बिंदास पाठवा. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत. त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.